<laughs> आयला जास्वंदीचं फुल इकडं काय करतय? आहा, काय चाल यायची. हेले.
चायला हे रावशा का म्हणून शूटिंग काढतोय गाड्या? असं आहे वय. हे रावशाचं तर लग्न जमाना, पण लग्न झालेल्या बायकांची शूटिंग काढतोय वय ह्यो.
ओ रावसाहेब, कशाची एवढी शूटिंग काढताय?
अगं पिंकी, तुला ना पिक्चरची हिरोईन करायचा विचार करतोय मी.
हिरोईन?
हा मग, अरे असला बिग बजेट पिक्चर आहे ना, नुसतं मेकअपचं बजेट 1 कोटी आहे.
खरंच आहे?
तुला कशाला खोटं सांगन ना मी. कालच पिक्चरची मीटिंग झाली, तर मीटिंगला आपले दिग्दर्शक नाही का ते दीपक देशमुख, ते कॅमेरामन अशोक भोंगळ, ते लेखक किरण बेरड नाही का ते सचिन पंडित, नामदेव गावाने, असे मोठे मोठे माणसं होते मीटिंगला. हा नाद नाही करायचा आपल्या पिक्चरचा.
अरे बापरे, एवढी मोठी मोठी माणसं काम करणार आहेत.
हा मग एकदा का पिक्चर रिलीज झाला ना का तू पण हिरोईन म्हणून सेटल होशील. पिंकी, तू काय इथं फॉरेस्ट भोजनाला आली का? डबा कशाच आहे?
ते दाजी इथं कोणाच्या तरी शेतात तणनाशक मारतंय. ताई म्हणाली डबा देऊन ये, म्हणून आले होते.
बरं झाली ना आलीस. काय ना, माणसाने नेहमी सोशल सर्व्हिस केली पाहिजे नाही का?
ते तुम्ही पिक्चरचं काय म्हणत होते?
हा सांगतो ना, ते काय आलं, बऱ्याच वेळच्या स्टँडिंग मध्ये उभे आहेत ना आपण, जरा कुठंतरी रिलॅक्सेशन मध्ये बसू ना. चल तिकडं चिचाच्या झाडाखाली.
बघायला लागन, काहीतरी खेळ दिसतोय गाड्या. ओ दाजी थांबा, तुम्ही बसले इकडं फवारा मारीत, तेव्हा रावशा मारतोय तिकडे चानस.
का हो संपतराव, काय आलं?
अहो तेव्हा रावशा बसलाय तुमच्या मेहुणीला घेऊन, तिच्यासोबत फोटो काय काढतोय, तिची शूटिंग काय काढतोय, तिला म्हणतोय तुला घेऊन मी पिक्चर काढीन. आता तुम्ही मला सांगा, याच्या बापाने तरी कधी पिक्चर केलाय का?
आयला ह्या रावशाच्या. चला मला दाखवा कुठं आहे त्यो. ह्यो फवारा मारून त्याला गावतावणी जाळून टाकतो.
चला चला.
पिंकी, तू नाही का एकदा हिरोईन झाली ना आणि अशी रस्त्याने चालली ना तर लोक माग पळतील नाही का तुझ्या संग सेल्फी काढायसाठी.
खरं होय?
हा मग तू अशी रेड कार्पेट वरनं चालत येशील नाही का, मग तुझ्या पुढं दोन चार बाउन्सर, माग दोन चार बाउन्सर, एवढी मोठी हिरोईन होशील नाही का तू. जवा हसती ग जवा बघती ग हिरोईन वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग. हा
पाहिलं का दाजी, हाय काय लाजाला कसा मिहुनी समोर नाचतोय बघितलं का?
अ भाऊ संप्या कमून माया काड्या करतो रे.
हो दाजी बघा भाऊ, आलं काय माझ्यावर परत?
ए रावश्या, तुला अख्ख्या गावात माझीच मेहुणी गावली का टाइमपास करायला?
अरे दाजी टाइमपासचा विषय, तू सेटल हो ना जरा, सेटल हो.
अरे काय सेटल हो, मी आता तुझं ऐकत नाही. अख्ख्या गावाला ओरडून सांगणार तू माझ्या मेहुणीला फूस लावतोस म्हणून.
अरे पण मी काय म्हणतो, अख्ख्या गावात इज्जत जाईन ना माझी. तुला सेटल व्हायसाठी काही खर्च पाणी देऊ का? करतो ना मी.
ए तुला काय लाग वाटलो का मी? फुकट सोक्या का मी? कष्ट करून खाणारा दाजी आई यो. हे बघ तुला दाखवतो कष्ट आहे बघ. हा हे बघ असं कष्ट असतं, कळलं का?
अरे मी काय म्हणतो दाजी ऐक ना, अरे हे जर सगळं तो गावात सांगितलं ना माई मोकर इज्जत जाईन ना राव.
हां तू काय सांगू नको, तुझी इज्जत आबरूच काढतो आता, येशीच टाकतो तुझी आबरू. थांब जरा 2 मिनिटं थांब. Hello police station.
अरे बाबड्या, लय थकावा आला, फुगा नाही तर चेपटी तर दे.
मला टाइम नाही, मरणाचे कामं पडलेत शेतात.
मग पैसे तर दे ना.
तुम्हाला एकदा सांगितलं कळतं का? टाइम नाही मला.
ए बाबण्या, अरे बाप आहे तुझा, कशाला खेका असतोस?
अय लय कळवाला असेल ना तर जाय तुझ्या घरी घेऊन.
अरे बाबण्या अजून पण शाना हो. मी गावात जर लोकांना सांगितलं ना बाबण्या बापाला बरं बघित नाही तर लोक शान घालतील तोंडात.
अय दाजी, डफडं वाजवीत सांग अख्ख्या गावाला, मला नाही काय फरक पडत.
अरे बाबण्या ऐक तरी.
अरे काय गाव आहे तुमचं बाबा, एवढा पाऊस. अरे त्या गावाला तुम्ही चेरापुंजी नाही तर महाबळेश्वर तरी घोषित करा राव. कधी बघा बादा बादा पाऊसच.
अहो पुण्यवान माणसं राहतात आमच्या गावात गुरुजी.
अरे मेंबर, त्या पुण्यवान माणसाला तर आमच्या शाळेत पाठवा, हातभर गावात वाढले सगळं उपटायला कामं तरी येतील.
गुरुजी एक काम करा, इर्जिक लावा शाळेमध्ये, मेंबर मी, आम्ही 2-3 जण येतो आणि जरा 4-5 कोंबड्या करा,
हा हा हा.
डेपुटी नुसत्या कोंबड्याच का, त्याच्याबरोबर काय नाही का?
काळा रस्सा करते ना.
अहो कोंबड्यात काय बोकड लटकेला असता, आपण महिना अखेर चालू आहे राव.
घ्या गुरुजीचा महिना अखेर.
यांचे महिना अखेर म्हणले आपलं कॅन्सल.
बरं काय म्हणताय आउटलेट का नाही याचं?
आउटलेट काय म्हणतंय? अहो जोरात चाललंय आउटलेट.
मग डेपुटी 1 किलो तेलाचा आपलं ते गावरान तुपाचा डबा आहे ना, जाऊ दे ना गुरुजीच्या घरी.
आम्ही गाव नाही म्हणलं, फक्त गुरुजीने हा म्हणावं, लगेच घरी पोहोच.
नाही, तुम्ही म्हणले हेच लय झालं मेंबर. काय आहे, 1 किलो गावरान तुपाचं मला काय करायचंय, त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही आमच्या शाळेतल्या पोरांना द्या, अहो, तेवढंच खिचडी भातावर टाकून खातेन.
असे गुरुजी पाहिजे मेंबर, स्वतःपेक्षा विद्यार्थ्याची काळजी, याला म्हणतात गुरुजी.
अरे दाजी चाललाय, बोलू का ते गवत काढायला काम येईन.
बोला ते.
बोला बोला बोला.
ओ दाजी इकडे इकडे.
दाजी माणूस आहे ना बरं का, दाजी माणूस आहे ना, असे 10-5 रुपयावरही ना तुमच्या गावात लय भारी आहे. आमच्या गावात आहे ना असे माणसंच भेटत नाही तर.
नाही, कामाला बरा आहे तसा, पण थोडा बिरकी आहे, बाकी काय नाही.
दाजी सांभाळलाय त्यासाठी.
हा.
काय गुरुजी काय म्हणताय? काय तुम्ही बी लागले का यांच्या नादाला?
अहो चांगली माणसं आहे, तुम्ही असं कसं काय म्हणता राव?
नाही चांगल्या, मी आल्यापासून बघतोय ती चांगली, खरंच चांगली आहेत माणसं.
मग
बरं राजी, एक काम आहे तुम्हाला, गुरुजीचं एक काम करायचंय.
हा काय?
शाळेत जायचं आणि जे शाळेभोवती गवत वाढलंय ते फवारा मारायचा.
हा हा
आणि दाजी, फवाऱ्याचे औषधाचे पैसे माझ्याकडून घ्यायचे आणि मजुरी तुमची आपल्या डेप्युटीकडून घ्यायची.
बर,
देतो ना.
पण औषध अहो ते सगळं होईल, पण फवारा चांगला मारला पाहिजे, नाही तर आम्ही बसलो इकडं आणि अर्ध्या ड्रामात पूर्ण पुडी टाकून तिकडं मारायचे तुम्ही.
पण बाकीचं काय आहे का नाही त्याला काय? बर, ड्रम इकडं आणू का दाखवायला? अहो आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे.
अहो
काय
अहो दाजीच्या बॉन्ड पेपरवर तुम्ही संशय नका घेऊ राव डेप्युटी मेंबर.
नाही
किती रुपये ड्रम घेता तुम्ही?
हा लय नाही, आपलं एक 40 एक रुपये.
बरं बरं, एक काम करा, गुरुजीचं काम तेवढं करा, मास्तर माणूस आहे, जास्त हे करू नका.
हां बर
का बघ, 4-5 ड्रम चांगले मारायचे, शाळेपाशी घाण दिसली नाही पाहिजे. हा, एवढी कामगिरी चांगली
बर बर, वाट बघा,
दाजी परत एकदा सांगतोय, मारणार का नीट?
करा.
वाट बघा,
हा
हा
म्हणजे मारणार की, तसं टेन्शन घेऊ नका तुम्ही, आहे ना मी.
नाही, दाजीने आतापर्यंत वैयक्तिक मला काय दागा दिलेला नाही बरं का. दाजी करीन काम,
नाही, काम करील तो.
पण तरी बी मला जरा संशयच येतोय दाजीवर.
पण दाजीने काम वाढून नाही ठेवलं म्हणजे बरं होईल.
नाही, काम नाही वाढत, करील तो काम.
नक्की ना?
नक्की नक्की नक्की.
दाजीला तशी सवय आहे, एक काम सांगितलं का चार कामं वाढवून ठेवायची.
बघू आता, बघू आता काय.
बघू.
काय काका निवांत बसला?
हा बसलो की म्हातारपणाला काय काम आहे?
बाबण्यानं काय माल आणून दिला का नाही?
नाही ना दिला बाबनेने माल.
बर काळजी करू नका, हे घ्या, हे वाडा. अ काका अहो कच्चीच, हे काय वय आहे का तुमची कच्ची वाढायची?
अहो टँकरच्या टँकर पेलो की.
आईला टँकर पलटी होईना म्हणजे बरं. बरं द्याकडं. हां झालं ना जीवगार आता, टेन्शन घेऊ नका, कधी काय लागलं तर मला सांगायचं, मी आणून देईन.
हा झाला की. चालेल चालेल.
हां येऊ का?
हा या की.
हां.
यायला म्हातारं लय वेळ झालं झोपलंय राव. या टायमाला म्हातारं कधी झोपत नाही. उगाच भांडलो राव आपण. नेहमी ना माणसाने विचार करून बोलावं. उगं 5-50 रुपयासाठी. अण्णा, हो अण्णा, हा उठा, मी चहा ठेवतो, चूळ भरा आणि चहा प्या. ओ अण्णा, ओ डॅडी, ओ पप्पा, फादर, इथे आयला. अण्णा, ओ अण्णा, ओ अण्णा, अण्णा, अहो आम्हाला सोडून कमून गेले अण्णा तुम्ही. आता आम्ही कुणाला अण्णा म्हणायचं? अण्णा, अण्णा, अण्णा,
अ बाबण्या, शेटल हो जरा. बाबण्या, अरे अण्णा तर सेटल झाले रे.
अण्णा.
काय झालं होतं नेमकं?
अहो ते सकाळी तर बरे होते.
हा का? अ बाबण्या, अरे फवाऱ्याचं औषध आहे हे.
अण्णा कमून केलं तुम्ही असं? अहो काय कमी पडू दिल तुम्ही तुम्हाला?
अ बाबण्या, ही पोलीस केस आहे बरं का, आपल्याला पोलिसांना बोलावं लागेल.
ओ नेते, अरे पाया पडतो राव मी तुमच्या. मी लेकरं बाळवाला माणूस आहे, असं नका करू, नका बोलू पोलिसांना.
चायला माझी फवारीची बाटली कुठं राहिली? या आईला बाबण्याच्या घरी राहिली काय?
बाबण्या, कोणाला पण काहीच न कळतंय ना, आपल्याला अण्णाला सेटल करावं लागणार, तुला सांगतो.
होय,
त्यासाठी आहे ना आपल्याला आहे ना.
रावसाहेब, बबनराव, तुम्ही इथं?
हा
अण्णा झोपले काय?
होय,
<laughs> आता झोपले का रे बाबण्या?
आता जेवण केलं आणि झोपले एवढ्यात.
हा.
आय हो, अण्णाने औषधाची बाटली खाली केली काय?
दाजी तू जरा सेटल हो ना यार.
ए दाजी, अरे पाया पडतो तुझ्या, कुणाला काही सांगू नको यातलं.
बर बर, नाही सांगत, तेवढी माणूस काय माझ्याकडे. जरा बाजूला.
हे बघ बाबन्या, सकाळी तू म्हाताऱ्याला पैसे दिले नाहीस, ह्याच्यावरून तुमच्या दोघांची भांडणं झाली म्हणून म्हाताऱ्याने औषध पिलं. मी जर हे पोलिसांनी सांगितलं तर?
नको सांगू, पाय पडतो तुझ्या. तुला काय पाहिजे सांग, मी देतो. तू तोंड बंद ठेव, मी तुला आहे ना देशी दारूचा एक बॉक्स देतो.
बघ पुन्हा विसरणार नाहीस ना?
हा, आणि नाही सरणार बाबा.
हा ठीक आहे. ओ नेते इकडे.
हा अरे काय सांगायचं इकडे येऊन सांग ना.
नाही तिकडे येऊन सांगतो, पण पुन्हा तुम्ही होत्यात याल.
मी अ भो बर बोल, काय म्हणणं आहे तुझं?
हा नेते, ती औषधाची बाटली अण्णासने मीच दिली होती.
काय तू दिली होती अण्णांना बाटली?
हळूहळू मी आता साऱ्या गावात ओरडून सांगणार की ती औषधाची बाटली अण्णासने द्यायला तुम्हीच माझ्याकडे दिली होती म्हणून.
अ दाजी तू काही अडा डोक्यावर पाडला काय? तू डोकं ठिकाणार आहे का तुझं?
ए आवाज खाली, माझा बी आवाज तुझ्यापेक्षा लय मोठा आहे.
अरे दाजी मी काय घोडं मारलं राव तुझं?
सकाळी माझ्या मेहुणीला फुस लावत होतास ना, थांब आता पोलीस येणारच आहे.
दाजी असं नको न करू यार, आपली शोलेची दोस्ती नाही करावं.
मग काय म्हणणं आहे तुझं?
दाजी तुला एक देशीचा बॉक्स देईन ना मी.
बघा
हा नक्की देईन राव.
ठीक आहे बबनराव, मी येतो जरा सगळी व्यवस्था करून. हा कळलं का?
दाजी तेवढं लक्षात ठेवा.
हा ऐ, आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? हा
आईला झक मारली न मुंबई पाहिली असं झालं बोये.
सोयाबीनचं काय झालं आज?
सोयाबीन नाही हो एवढं म्हणावं असं आलं यंदा, पण झालेत थोडंफार आहे.
नाही.
मेंबर डेप्युटी, हा लय मोठा घोळ झालाय.
अरे दाजी तू ये म्हणले घोळ होणारच.
आणि दाजी तुझा एकही दिवस असा जात नाही की घोळ होत नाही.
अहो घोळ काय झाला ते तर ऐकून घ्या, आणि त्या घोळाचे सूत्रधार तुम्ही दोघं आहे.
काय आम्ही दोघं?
काय आम्ही दोघं?
तुम्ही दोघं आता गजाड जात असता.
अरे दाजी सटकला का काय? तुला कळतंय का मी कोण येते?
आणि दाजी जरा माणसं पाहून बोलत जा.
आता मला कशाला सांगताय, ते पोलिसांना सांगा.
अरे दाजी पण काय झालंय ते तरी सांग.
तुम्ही दोघांनी शाळेच्या गावताव मारायला तणनाशकाची बाटली दिली होती ना, ती बाबण्याचं म्हातारं पिलंय.
काय मग रे?
आता पोलीस चौकशी झाली ना तर मी तुमच्या दोघांचं नाव सांगणार आहे, तुम्ही दोघांनी बाटली दिली होती म्हणून.
अय तसं काय करू नको बरं का दाजी,
आईला काय पिढा लावली या दाजीनं?
नाहीतर काय ते गुरुजी राहिले तिकडे नामा नेरळ आणि इथं आपल्या दोघांना हिसके.
बरं येतो मी, आता पोलीस गाडी येईलच.
अय दाजी कशाला त्या भानगडीत पडता, मस्तपैकी घरी जायचं, पीत बसायचं.
मस्त चकना खायचा, मस्त प्यायची, आराम करायचा आणि बसलाय चौकाच्या करीत. मेंबर एक बॉक्स द्या.
दाजी एक बॉक्स फिक्स दिला तुला, पण मागाच्या भानगडीचं अजिबात काही बोलायचं नाही.
हो अहो सांगीन का मी, आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे, तुम्हाला माहितीच आहे. बरं चलतो, बाबण्या वाट बघित असेल.
मेंबर काय पेढा लावले वहिनी?
काय माहित आता गावात काय झालंय ते पाहावं लागेल, काय मॅटर झालंय ते बघून तर येऊ, आपल्यालाच निस्तारावं लागेल काय आहे ते.
ते गुरुजीला बी कळवा नेमकं काय झालंय, आपल्याला दिलं इकडे हे करून बसलाय कुठंतरी.
अरे इकडं कुठं आज?
अहो या तालुक्याला माझी बदली झाली ना, आणि तुमचं गाव माझ्या एरियात येत आहे.
हा बरोबर. मग आज गावात कसं काय?
अहो ते ऑफिसमधून मला फोन आला की कोणतरी मेवणीला छेडलं म्हणे.
बर.
पण आता ती कोण मेवणी, फोन करणारा कोण, त्यांनी नाव नाही सांगितलं आणि कोणी छेडलं हे नाही सांगितलं.
आईला कोण असेल बा?
बहुतेक कोणतरी पेताड असावा.
आईला पेताड म्हणल्यावर नक्की दाजी असणार आमचा. आईला त्याच्यासारखा गावात दुसरा एवढाच नाही मग.
शाळेला दाजीकडे बघतो काठी काढून सटकतोच त्याला. आज मला सासूरवाडीला जायचं होतं धोंडे खायला. अहो एक तोळ्याची अंगठी केली, एक तोळ्याची.
अरे बापरे.
पण हिने फार घाण केली नाही दाजीनी.
अरे अरे अरे, मी आता एका ठिकाणी चाललोय, तुम्ही चला माझ्या संग. रस्त्यात जर कुठं ते दिसला ना मी दाखवून देतो तुम्हाला.
ओकेच टाकू आपण.
चला चला चला. आयला या दाजीचं काय करावं आता, जिथं नाही तिथं उतरतो राव.
नाही तर काय, चला बसा बसा बघूच आपण.
आईला तुमच्यासारख्या माणसाला वैताग दिला राव.
हा ना.
होय काय झालंय?
काय भानगड आहे, कमून लपले ते?
वो किसी को मुंह दिखाने के काबिल नहीं रहे.
एक अपना दाजी
हे असे का बरं झोपलेत?
मला आहे ना लहानपणापासून वडिलांच्या कुशीत झोपायची सवय आहे ना म्हणून.
अहो का ना तोंडा पुढचं ते? अहो काय मॅटर झालाय सांगा तरी डेपुटी. अहो झटक्यात खाटका मिटून टाकू आपण.
अय ते काढा तोंडाचं काढा. ए रावश्या बाहेर ये बाहेर चल.
हवाला भारी सुटले नाही का?
पाऊस थांबला ते बरं झालं आज.
गुरुजी हवेचा काय वेग असेल होता अशा आता?
आपण विषुववृत्ताच्या कोणत्या कोपऱ्यावर आहे आता?
हे बघा
बाबने, सध्या आहे ना तू कोणच्या विषुववृत्ताच्या कोपऱ्यावर नाही, म्हाताऱ्याच्या कोपऱ्याजवळ बसलेला आहे.
वय गुरुजी.
पण बबनराव तुम्हाला कशाला पाहिजे माहिती?
नाही म्हटलं विचारावं, आपण समुद्र सपाटीपासून किती उंचीवर येते.
अय बाबन्या सांगू का?
दाजी गप ना.
अहो यांना येत असेल तर सांगू दे ना.
सांगू का? सांगू
दाजी.
ओ गुरुजी, हे कोण महान व्यक्ती आहेत काय?
महान दुपारपर्यंत तर नव्हते बुवा, मग तिथून पुढे झाले असले तर नाही सांगता यायचे.
राजी थोडी असली तरी दारू.
ए थांबा, एक म्हणा की
एक
सोडून आता दोन म्हणा.
सोडून
साडे माडे तीन.
साडे
हा दाजी होता काय?
आणि मग
याच्या मायला याचे.
नमस्कार मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा एपिसोड? आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा, लाईक करा आणि आमच्या या धमाल प्रोडक्शनला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि हा आजचा एपिसोड सर्व मित्र परिवाराला शेअर करा. धन्यवाद.